लोणावळ्याच्या हरण्यानं आज सिकंदर सोबत पळून फायनलचा गुलाल घेतलाय. 7-12चं जे खटावचं पारंपरिक मैदान असते. दादा, काय आनंद आहे आज? नाव सांगा पहिले तुमचं.
नितीन चंद्रकांत शेलार.
बर, काय आनंद आहे आजचं?
आज पारंपरिक मैदानामध्ये गाडी राहिली गुलाला, मोठा आनंद आहे.
हा बर.
सिकंदर नाही बछडा
बछड्याबद्दल काय सांगाल? म्हणजे आज जबरदस्त दोन्ही पण बैल एक नंबर पाहिले.
मस्त पळाली, एक नंबर पळाली गाडी, चांगली पळाली.
कुठल्या हरण्या म्हणजे या भागात छकडी स्पर्धेत या भागात पहिल्यांदाच आलाय का तुम्ही?
आपला पुणे जिल्ह्यातला आहे. नाही, तो गेल्या वर्षी पण भरपूर मैदानात राहिला गुलाला तो.
बर
आता म्हणजे पारंपरिक मैदानात पहिलाच राहिलाय.
बर.
बाकी पुणे भागात सगळीकडे राहतो तो.
हरण्याचा इतिहास सांगा की कुठून घेतलेला वगैरे त्याला कसं काय?
तो ह्याच्यातला आहे आपला जतमधला आहे.
बर बर.
बारीक बच्चा आणला होता 9 महिन्याचा, तर तो सांभाळून त्याला मोठा केला चांगला.
कशा पद्धतीने घडवला तुमचा?
पहिला सेकंदाचा, आमच्या इथं सेकंदाच्या शर्यती होत्यात पुणे पुणे भागात, मावळ तालुक्यात.
बर, पुण्यात, पुणे भागामध्ये. हा, मग तिथून इथली छकडी स्पर्धेची सवय लावणं म्हणजे जरा थोडंसं अवघड पडतं का?
एक नाही, इकडचं कसं झालं, पावसाळी मैदान नाही होत आमच्या इथं, सेकंद नाही होत, तर त्यामुळे पावसाळी इकडे मैदान होतात.
हा बर बर.
तर असंच गॅप होता, बैलाला घेऊन आलो तर चांगल्या प्रकारे पळाला.
हा बर.
आमच्या इथला एक बैल होता नमो म्हणून, तर त्या बैलाबरोबर पळाल्यामुळं कंटिन्यू इकडं चांगला पळाला तर गुलाल भेटला, तर कंटिन्यू प्रतिसाद चांगला त्याचा आणि पळतो चांगला.
हम्म हम्म. गुलाल होत राहिले. बर. हा
मग आता चांगल्या चांगल्या पायऱ्यात पळत पळत आता चांगला पळतो, आता आता राहतोय गुलालात भरपूर.
हा. पहिल्यांदाच ही गाडी पाहिली का कसं काय?
फर्स्ट टाइम आज.
फर्स्ट टाइम पाहिली.
हो,
कुठल्या खांदी पळतो हा?
डाव्या खांदी पळतो.
डाव्या खांदी पळतो.
हो
प्रत्येक मैदानात डाव्या खांदीच पळवतो का कसं काय?
हो, मैदानात शक्यतो डाव्याच खांदी पळतो, फेऱ्या बिऱ्याला टाकतो त्याला उजवीन.
बर. किती जाते आता?
आता तो दाताला झालाय. हो हो, चालेल.
पूर्ण झालं आता. बर. कसं आहे स्वभाव वगैरे कसा आहे काय?
स्वभाव शांत आहे एकदम, शहाणा स्वभाव एकदम.
शांत आहे एकदम, अजिबात मारत नाही वगैरे नाही.
सुटाय बिटायला एकदम एका हाताने धरायचा, झेंड्याकडे लक्ष असतं त्याचं.
हा, म्हणजे 9 महिन्याचा बछडा घेतल्यापासून त्याला म्हणजे कळतंय आपला मालक कोण आहे कसं काय.
हो, त्याला कळतं सगळं, त्याला जाणीव आहे,
हा, जाणीव आहे आणि त्या जाणीव पोटीच पळतो म्हणावं लागेल.
पळतो.
धन्यवाद. मित्रांनो, वाईच्या सिकंदर 8181 81 न पण गुलाल घेतलाय. दादा नमस्कार, काय सांगाल आज किती दिवसानंतर सिकंदरचा गुलाल झाला ते सांगा.
नमस्कार. आज सिकंदरचा बघा एक 20 मैदान झाले, गुलाल नव्हता.
हा
वासरू पळायचं मस्त, पण बैल तसा लागत नव्हता.
बर. कसं वाटायचं त्यावेळेस की बाबा गटाला गट पास व्हायचाच प्रत्येक मैदानात, कसं वाटायचं?
गट पास व्हायचाच प्रत्येक मैदान.
म्हणजे घरी जायचं तेव्हा एकदम वाईट वाटत असणार, कशा भावना असायच्या?
हो, नाही आता काय तेवढं होतं, मधला काळ जरा वाईटच होता म्हणायचा.
हा हा
आता परत काळ चालू झालाय, बघूया आता.
बर.
त्यानं परत गुलाला उडी मारली.
हा, त्यावेळेस काय काय कानावरती वगैरे काय काय आलं काय?
तसं एवढं काय आता म्हणणारे मस्त काय म्हणते ती, पण त्यांचं आपण ऐकायचं आणि सोडून द्यायचं.
हा हा बर. तुमच्या दावणीला दोनच बैल, रायफल आणि सिकंदर.
हो, दोन रायफल आणि सिकंदर.
रायफलचे गुण सिकंदर मध्ये दिसतात का कुठेतरी पाहताना? कारण रायफल जी ताकद आहे आणि ती धमक आहे त्याच्यामध्ये, ती करूनच दाखवायचं, ते सिकंदर मध्ये दिसते.
थोडीफार एवढी म्हणू शकत नाही आपण, कारण काय रायफल तो रायफलच आहे.
हा हा
रायफलची <laughs>
हा.
पण सिकंदर पण हे करणारच पुढे मोठेपणी नाव करणार 100%.
रायफलची बराबरी सिकंदर करू शकत नाही. करणार, करणार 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 100.
तरी आज नियोजन हरण्यासोबत मला वाटतं पहिल्यांदा जोडी पाहिली.
हा, पहिल्यांदाच.
नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं काय?
नियोजन संजय जाधव आणि स्वतः मालक ह्या दोघांनीच केलं.
हा, जोरात आज नियोजन केलंय.
हो, केलं. बरेच दिवस गुलाल नाही, 20-22 मैदान झाली गुलाल नाही.
हा. हा.
त्याच्यामुळे जरा म्हणलं काहीतरी बैल वेगळा घातला पाहिजे.
बर.
बरेच दिवस आम्ही बी याच्या गुलालासाठी तडपडत होतो.
हा.
बैल गुलाल तर राहतोय, पण सिकंदरला गुलाल नव्हता.
बरोबर.
टाकाटाकी एकदम काना मात्रेत मार खात होती गाडी सेमीला.
हा.
आज झाला गुलाल बऱ्याच दिवसात.
आज
बैल पण लांब आलाय, 200 किलोमीटरवरनं बैल आलाय लोणावळ्यावरनं.
बरोबर.
पण त्यानं पण साध्य करून दाखवलं बैलाने पण.
दोन्ही आता तिच्या उंचीला वगैरे बैल आहे, आपला सिकंदर जरा हाईटला बारीक आहे, तर काय फरक जाणवला का काय जरा?
कसा विषय, सिकंदर पण उच्च मात्यानं पळतो.
हा.
म्हणजे जर आपला रायफल तोंड खाली घालून पळतो, सिकंदर उच्च मात्यानं पळत असल्यामुळं काय अडचण येत नाही, म्हणजे पळायला बैल जरी मोठा असला तरी.
बर. आता पुसेगावचं मैदान येते, गुलालाची सुरुवात झाली आहे डिसेंबर महिन्यात आता.
100%, 100%.
आता हाय मग दोन्ही पण बैल पळणार आहेत का कसं काय?
100% दोन्ही बैल दिसणार पुसेगावला.
बर, धन्यवाद दादा.